नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी जी घरात साय जमवून ठेवते त्याच्यापासून तूप कसं काढायचं ते दाखवणार आहे. तर हे बघा, मी तूप बनवलं आहे. खूप तूप छान निघतं, अगदी साजूक तूप. तर अशा प्रकारे मी ही साय जमवली आहे पंधरा दिवसाची. एक भांडं भरून अशी साय निघाली आहे बघा, मस्त. रोज जमवलेली पंधरा दिवसाची साय आपल्याला रोज फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर माझी ही साय फ्रीजमध्ये होती, आता मी त्याला तूप काढायचं आहे म्हणून एक सात आठ तासासाठी बाहेर काढून ठेवली. तर आता एकदम सॉफ्ट झाली. तर आता मी ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित फिरवून घेणार आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत तर मी साधंच पाणी घालणार आहे. जर तुम्ही गरमीच्या दिवसामध्ये काढत असाल तर थोडंसं थंड पाणी याच्यामध्ये घालावं लागतं, मग ते व्यवस्थित लोणी निघून येतं. मिक्सरमध्ये हे इझिली लोणी वर येतं किंवा तुम्ही रवीच्या साहाय्याने पण घुसळून लोणी काढू शकता. तशाही पद्धतीने खूप छान लोणी निघतं. आता मी मिक्सरमध्ये हे लावून घेतलं आहे साधं पाणी घालून. तर बघा, आपलं लोणी जे आहे ते वरती निघालं आहे. खूप छान प्रकारे असं येतं, मस्त. आता हे बघा, लोणी आणि पाणी सेपरेट झालं आहे, म्हणजे लोण्याचा गोळा वर आला आहे. तर आता हा गोळा लोण्याचा मी एका कढईमध्ये काढून घेते. ज्या कढईमध्ये मी हे लोणी गरम करायला ठेवणार आहे त्याच कढईमध्ये मी काढून घेतलं आहे. मग कसं होतं, भांडी पण जास्त पडत नाही आणि आपला वेळ पण वाचतो. आता हे लोणी काढून राहिलेलं जे पाणी आहे त्याचं ताक पण बनवतात, पण मी खरं सांगते मला आवडत नाही, वास येतो म्हणून मी ते फेकून देते. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही ताक बनवू शकता. आता मी हे स्वच्छ पाण्याने एक पाच सहा वेळा व्यवस्थित धुवून घेईन मी, जेणेकरून जो वास आहे तो निघून जाईल आणि तूप आपलं व्यवस्थित जास्त वेळ टिकण्यास मदत होईल. तर चमच्याच्या साहाय्याने असं मी व्यवस्थित धुवून घेते. हे लोणी बघा किती मस्त आहे. हे लोणी तुम्ही असंच पण खडीसाखर घालून खाऊ शकता, आपल्या आरोग्याला खूप फायदेशीर असते. आता हाताने मी व्यवस्थित असं रगडून रगडून त्याला धुवून घेते. मस्त, खूप मऊ मऊ आहे आणि खूप मज्जा येते असं धुवायला. हे बघा लोण्याचा गोळा. हे लोणी असंच पण खायला खूप मस्त लागतं.
किती निघालं आहे बघा. तर व्यवस्थित इथे सगळं लोणी धुवून झालं आहे. आता मी गॅसवर ठेवून कडवून घेणार आहे. काही गोष्टी एवढ्या सोप्या असतात पण आपल्याला करायला कधी कधी खूप आळस येतो. हे घरच्या घरी तूप अतिशय सुंदर होतं. नक्की तुम्ही कधीतरी असं करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला पारंपरिक रेसिपीज बघायला भेटतील. तसंच बेल आयकॉनही दाबा. तुम्हाला माझ्या ज्या ज्या मी रेसिपी पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला येईल. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर बघा आता आपलं हे लोणी मी कडवायला ठेवलं, ते एक दोन तीन मिनटांनी असं पातळ व्हायला चालू झालं. खूप मस्त दिसतंय बघा. हे तूप बाहेर घ्यायला गेलं तर एवढं महाग असतं आणि एवढं ओरिजिनल भेटतही नाही. त्याच्यामुळे तुम्ही असं नक्की एकदा घरात करून बघा, खूप सुंदर आणि सुरेख होतं. आता सध्या हे मीडियम गॅसवर आहे. आता आपल्याला एकदम बारीक गॅस करून घ्यायचा आहे. स्लो टू मीडियम ह्याच्यावर ठेवून थोडं थोडं आपल्याला कडवून घ्यायचं आहे. एकदम पण फास्ट करायचा नाही. पहिल्यांदा सुरुवातीला थोडंसं वर येईल तर चमचा घालून ते असं ढवळून घ्यायचं, मग ते खाली बसतं. आता तूप कडवताना किंवा सुगंधी होण्यासाठी बऱ्याच ठिकाणी विड्याची पानं घालतात, कोणी कोणी तुळस घालतं, कोणी कोणी मेथीचे दाणे टाकतात. तर मी इथे लवंग आणि थोडंसं जायफळ घातलं आहे. प्रत्येकजण आपापल्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये टाकतात. तर लवंग आणि जायफळमुळे पण मस्त वास येतो तुपाला. अशा प्रकारे मीडियम किंवा मंद गॅसवर व्यवस्थित आपल्याला हे लोणी कडवून घ्यायचं आहे. तर बघा आता एक पाच दहा मिनिटांनी अशा प्रकारे त्याला फोम आला आहे. म्हणजे अजून एक पाच सात मिनिटांनी ह्याच्यामधून तूप निघायला चालू होईल. तुपाचा वास घरभर पसरला आहे. आता थोडं आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं. ह्याला तसं काय सतत ढवळण्याची गरज नाही, अधूनमधून तुम्ही ढवळू शकता आणि दुसरं काम आपलं किचनमध्ये करू शकतो. आता माझं एका साईडला जेवण बनवणं चालू आहे आणि एका साईडला मी तूप बनवत आहे. त्याच्यामुळे याला काही जास्त वेळ लागत नाही.
तर बघा आपली जी बेरी आणि तूप वेगवेगळं व्हायला चालू झालं आहे. पाच सात मिनिटांनी आपलं तूप ऑलमोस्ट तयार झालं आहे. मस्त सुवासिक तूप तयार झालं, बेरी वेगळी झाली. आता इथे जर तुम्ही जास्त वेळ गॅस चालू ठेवला आणि कडवलं तर त्याचा कलर खूप डार्क होईल. तर आता हे तूप बरोबर झालं आहे, तर मी गॅस बंद करणार आहे. बघा किती मस्त क्लीन तूप निघालं आणि वास तर एवढा मस्त सुटला आहे किचनभर. आता मी गॅस बंद केला. आता ह्याला थोडं कोमट करायला ठेवून देते. तूप आपलं कोमट झालं आहे तर आपल्याला काचेच्या बरणीमध्ये त्याला भरायचं आहे. बेरी जी आहे ती खाली बसली आणि बेरी पण एकदम कमी आली. चांगलं धुतलं ना की बेरी पण एकदम कमी येते. आता मी एका गाळणीच्या साहाय्याने हे तूप काचेच्या बरणीमध्ये भरून घेते. हे तूप तीन चार महिने आरामात राहतं, त्यापेक्षाही जास्त राहतं, पण एवढे दिवस राहत नाही, ते लगेच संपून जातं तूप. एवढं मस्त भारी तूप बनतं. या तुपामध्ये बनवलेला शिरा तर एकदम अफलातून लागतो. बघा कलर आपला मस्त येलो आलाय. साय जमवण्यासाठी आपल्याला तबेल्यामधून म्हशीचं दूध भेटतं ते किंवा मग पॅकेटमध्ये जे स्पेशल दूध भेटतं कुठच्याही ब्रँडचं तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पंधरा दिवसाची साय जमवून तूप काढून घ्यायचं आहे. तर पंधरा दिवसाच्या साईचं हे जवळजवळ दोनशे ते अडीचशे ग्रॅम तूप तयार झालं आहे. तर महिन्याभरात जर आपण साय साठवली तर जवळजवळ अर्धा किलो तूप आरामात निघतं. आपण जे लोणी काढलं होतं ना, ते लोणी जर आपण लोणी डोसा बनवतो ना त्याच्यावर लावून जर खाल्लं तर खूप मस्त लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता परत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. हा माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमची खरंच खूप आभारी आहे. तर असं आपलं हे तूप दिसतंय ते थोडं कोमट आहे, तर उद्या ते जमा झाल्यावर जसं तूप दिसतं तसंच दिसेल. थोडी तब्येत बरी नसल्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये गॅप पडला होता, तर आता आपले व्हिडिओ येत राहतील, तर तुम्ही नक्की बघा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.